Majha Solapur news channel.
12वी board परीक्षेला बुधवारपासून सुरुवात झाली. यावेळी शहरातील हरिभाई देवकरण प्रशाला केंद्रावर विद्यार्थ्यांना गुलाबपुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. नववधूने हळदीच्या अंगाने परीक्षा केंद्र गाठल्याचे दिसून आले. राज्य सरकारच्या माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या 12वी बोर्ड परीक्षा बुधवारपासून सोलापूर शहर जिल्ह्यात सुरू झाली. शहरातील विविध परीक्षा केंद्रांवर कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ शिक्षण विभाग यांनी तयारी केली होती. त्या अनुषंगाने बुधवारी सकाळी 10 वाजता शहरातील हरिभाई देवकरण प्रशाला या केंद्रावर विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांचे आणि विद्यार्थिनींचे वेगवेगळ्या पद्धतीने तपासणी करण्यात आली. कॉपीमुक्त परीक्षा या अनुषंगाने सदरची तपासणी करण्यात आली. दरम्यान प्रशालेच्या विद्यार्थिनीने हळदीच्या अंगाने परीक्षा केंद्रावर प्रवेश करत इंग्रजी पेपर दिल्याचे दिसून आले. यावेळी विद्यार्थिनीने शिक्षकांचे चरण स्पर्श केले. त्यानंतर शिक्षकांनी विद्यार्थिनीला आशीर्वाद दिले. दरम्यान काही विद्यार्थिनींनी हॉल तिकीट विसरल्याने त्यांच्या पालकांनी वेळेत हॉल तिकीट आणून दिल्याने विद्यार्थिनीने सुटकेचा निश्वास सोडला आणि पळत पळत जाऊन परीक्षा केंद्र गाठले. विद्यार्थ्यांनी एकमेकांना शुभेच्छा देत बेस्ट ऑफ लक दिले, तर काही विद्यार्थिनींनी परीक्षेच्या शेवटच्या क्षणापर्यंत नोट्स पाहिल्याचे दिसून आले. यावेळी सारे वातावरण आनंदमय दिसून आले. परीक्षा केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
प्रकाश कांबळे, प्राचार्य, हरिभाई देवकरण प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय. HSC परीक्षेसाठी बोर्डाच्या नियमानुसार आपण सर्व व्यवस्था केलेली आहे. कॉपीमुक्त परीक्षा होईल याच्यासाठी सर्व पर्यवेक्षकांना सूचना दिलेल्या आहेत आणि आनंददायी वातावरणात विद्यार्थ्यांना म्हणजे आनंददायी वातावरण परीक्षेसाठी राहील असं वातावरण निर्मिती प्रशालेमध्ये केलेली आहे.
सर, बैठक व्यवस्था कसं करण्यात आलेली आहे?
बैठक व्यवस्था प्रत्येक वर्गामध्ये बोर्डाच्या नियमाप्रमाणे 25 विद्यार्थी केले आहेत. एकूण 737 विद्यार्थी या केंद्रावरती प्रविष्ट आहेत.
पालकांना काय सांगाल?
तर पालकांना आवाहन आहे की या ठिकाणी परीक्षा केंद्रावरती तुमच्या विद्यार्थी मुलाची कुठलीही गैरसोय होणार नाही याची दक्षता संपूर्णपणे केंद्राने घेतलेली आहे. आणि माननीय बोर्डाच्या आणि शिक्षणाधिकारी साहेबां माध्यमिक यांच्या सूचनानुसार त्यांनी जे जे गाईडलाईन दिलेली आहे, तर त्या गाईडलाईननुसार आम्ही हे या ठिकाणी कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचा विद्यार्थ्यांचं स्वागत गुलाब पुष्प देऊन मुला मुलींचं स्वागत केलेलं आहे.
विद्यार्थ्यांचं स्वागत कसं केलंय?
वर्गात जाताना त्यांची तपासणी केलेली आहे. कुठलंही कागद सदृश्य, कॉपी सदृश्य वस्तू त्याच्याजवळ राहू नये याची दक्षता तपासणी करूनच सोडलेलं आहे. मुलींना तपासणी करण्याची स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे, मुलांसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि विद्यार्थ्याला परीक्षा काळामध्ये कोणतीही अडचण येणार नाही याच्यासाठी केंद्र संचालक आणि जे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत तर ते
पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे का?
पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.